नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आज आपण लाडकी बहीण योजनाबद्दल थोडंसं बोलणार आहे. सर्वप्रथम सर्व माझ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसंच माझ्या भावांनासुद्धा रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर लाडकी बहीण योजनेचे जर तुमचे पैसे आलेले नसतील तर त्यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल आज आपण थोडंसं बोलणार आहोत. की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसंच सरकारनं आपल्या सर्व 21पासून समोरच्या महिलांसाठी आपल्यासाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 2 हप्ते त्याच्यामध्ये तुम्हाला 3000 रुपयाचा हप्ता आता 17 तारखेपर्यंत देण्यात आलेला आहे. आता ज्यांचे पैसे नाही आले त्यांच्यासाठी काय पर्याय आहे तर त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम जर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. तर बघा काय करायचं आहे आपल्याला. पहिली अडचण समजून घ्या की तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे का हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. की तुम्हाला SMS आलेला आहे का, मेसेज आलेला आहे का तुमच्या खात्यावरती ॲप्रूव्हचा जर मेसेज आला असेल तर तुमचा सगळा फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे हे याच्यावरून आपल्याला कळतं. पण जर ॲप्रूव्हचा मेसेज नाही आला तर तुम्हाला जर तुम्ही स्वतः भरलेला असेल तर ॲपमध्ये जाऊन एकदा चेक करा. त्यानंतर तुम्ही जर अंगणवाडीमध्ये भरला असेल तर तिथंसुद्धा तुम्ही चेक करू शकता. त्या मॅडमला फोन करा किंवा ते स्वतः तुम्हाला फोन करतात किंवा तुम्ही स्वतः त्यांना जाऊन एकदा भेटा. हे फॉर्म व्यवस्थित भरणं खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय ते होणार नाही. एखादं जर डॉक्युमेंट तुमचा चुकीचा असेल किंवा फोटो वगैरे जर व्यवस्थित तिथं जर गेला नसेल तर तिथं ते ॲप्रूव्ह करणार नाही. तुम्हाला जर ॲप्रूव्हचा मेसेज आला असेल तर याचा अर्थ तुमचा फॉर्म पूर्णपणे व्यवस्थित भरलेला आहे. मग दुसरी अडचण काय येऊ शकते तुमच्या फॉर्ममध्ये, तुमचे पैसे न येण्याचं मुख्य कारण जर म्हटलं सगळ्या महिलांचं, सरकार पहिल्यापासून सांगतंय की तुम्ही आधार लिंक करा, आधार लिंक करा, पण भरपूर महिलांनी स्वतःचं आधार लिंक केलेलं नाही, KYC केलेली नाही. हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आधार लिंकिंगचा. जर तुमचं आधार लिंक नसेल तर तुम्हाला पैसे सरकार टाकू शकणार नाही आहे, हे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमच्या खात्याशी तुमचं आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे. आणि आधार लिंक असूनसुद्धा जर पैसे निघत नसेल, पैसे आले नसतील तर त्याचा प्रॉब्लेम वेगळा असू शकतो. आणि भरपूर महिला काय करतायत की मॅसेजची वाट बघतायत की तुम्हाला तर पैसे पडल्याचा मॅसेज येतोय का. कधी कधी मॅसेज येत नाही, त्यासाठी तुम्हाला एकदा बँकेत जाऊन तुम्हाला ते चेक करायला पाहिजे. भरपूर वेळेस पैसे पडलेले असतात पण मॅसेजद्वारे चेक करायची सवय असते, त्याच्यामुळे आपल्याला वाटतं मेसेज आला नाही तर आपले पैसे आले नाही. तसं होत नाही, कधी कधी बँकेमध्ये सुद्धा पैसे आलेले असतात. पण तुम्हाला आधार लिंक करणं खूप गरजेचं आहे. आणि आधार लिंक असेल आणि पैसे आलेले असतील, पैसे निघत नसतील तर त्यासाठी तुम्हाला बँकेची KYC करणं गरजेचे आहे. भरपूर वेळेस म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे महिला आहेत त्यांचा व्यवहार हा खात्यामध्ये राहत नाही आणि त्यामुळं खात्याला होल्ड लागलेला असतो आणि त्यासाठी आपल्याला व्यवहार करण्यासाठी बँकेत जाणं गरजेचं आहे. तिथं तुम्ही मॅनेजरशी भेटून ते करू शकता. तर अशा पद्धतीची हा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर सर्व महिलांनी आधार लिंक करणं गरजेचं आहे. ठीक आहे, एवढीच माहिती होती. धन्यवाद.